हा भाग समजून घेण्यासाठी मागचे भाग नक्की ऐका. तर त्यांच्या लग्नाच्या दिवशी त्यांनी तिचं आयुष्य सुखाने भरून टाकण्याचं वचन दिलं होतं आणि आता ते पूर्ण करायचं होतं. जरी थोड्या काळासाठी असेल तरी त्याने ठरवलं होतं की तिचं मन कधीही दुखवायचं नाही, जरी चुकूनही नाही. पण त्याला अजूनही हे कळालं नव्हतं की तो हे सगळं का करत आहे. कधीतरी त्याला ह्याच्या मागचं खरं कारण समजेल का? अभि आणि रसिका रेस्टॉरंटमध्ये पोहोचले आणि त्यांनी त्यांच्या आरक्षित टेबलवर स्थान घेतले. रसिकाने सौम्याला काही वेळा फोन केला पण तिने कॉल उचलला नाही. दरम्यान अभिने आकाशला सतत कॉल केला. काही प्रयत्नांनंतर आकाशने कॉल उचलला. हॅलो, आकाश म्हणाला. हॅलो आकाश, कुठे आहात तुम्ही? अभिने विचारलं. अभि सॉरी, आम्ही आज येऊ शकत नाही, आकाश म्हणाला. का रे, काय झालंय? सगळं ठीक आहे ना? अभिने चिंतेने विचारलं. होय अभि, खरं सांगायचं तर सौम्याला शॉपिंग करायची होती म्हणून मी तिला मॉलमध्ये घेऊन आलोय. थोडा वेळ लागेल, त्यामुळे तुम्ही दोघं डिनर करा, आम्ही नंतर घरी येतो, आकाश म्हणाला. ठीक आहे, काळजी घे, असं म्हणत अभिने कॉल कट केला. रसिकाने विचारलं काय झालं, तेव्हा अभिने सांगितलं की ते शॉपिंगला गेले आहेत म्हणून आपल्यासोबत येऊ शकत नाहीत. तिने ठीक आहे असं उत्तर दिलं. रसिका, तुला काय खायचं आहे असं विचारत अभिने तिला मेनू कार्ड दिला. दोघांनी आपापली ऑर्डर दिली आणि जेवण तयार होईपर्यंत वाट पाहू लागले. रसिकाने विशेषतः तिचा आवडती कुल्फी दोघांसाठी मागवली होती. दरम्यान त्यांनी त्या रेस्टॉरंटचं रेट्रो वातावरण आणि पार्श्वभूमीला वाजणारी जुनी गाणी एन्जॉय केली. तर नवीन कॉलेज कसं वाटतंय तुला, आवडलं का? अभिने विचारलं. हो, अगदीच छान आहे. तिथलं वातावरणही खूप मस्त आहे. काही दिवसातच काही मित्रमैत्रिणी मिळाले मला, रसिकाने आनंदाने सांगितलं. अभिने तिचं हसतं रूप पाहून समाधानाने पाहिलं. तिने विचारलं, तुझ्या शाळेच्या आणि कॉलेजच्या आठवणी सांग ना. तेव्हा अभिने आनंदाने शेअर केलं. त्याने सांगितलं की तो एम बी एमध्ये युनिव्हर्सिटी टॉपर होता. मी तुझ्यासारखे टॉपर नाही, मी तर सरासरी विद्यार्थिनी आहे. रसिका थोडी खिन्न होऊन म्हणाली, काय फरक पडतो, तू एक खूप आनंदी स्वभावाची मुलगी आहेस आणि तुझी विनोदबुद्धी खूप छान आहे. तू आजूबाजूच्यांना नेहमी आनंदी ठेवतेस, ही सुद्धा एक आशीर्वादच आहे, अभिने अभिमानाने सांगितलं. खरंच? रसिकाने आश्चर्याने विचारलं. अभिने मान डोलावली आणि म्हणाला, सगळे सारखे नसतात, प्रत्येकात काहीतरी वेगळेपणा असतो, त्यामुळे स्वतःची इतरांशी तुलना करू नको. रसिका त्याच्या बोलण्याने भारावून गेली. माझं तुझ्या कामाबद्दल फारसं माहिती नाही, पण मी ऐकलंय की सगळे तुझं खूप कौतुक करतात, तर मला तुझं काम माहीत करून घ्यायला आवडेल, रसिकाने विचारलं. का नाही, असं म्हणत अभिने हसत आपल्या टेक्स्टाईल आणि ज्वेलरी बिझनेसबद्दल सांगायला सुरुवात केली. रसिकाला त्याच्या तरुण वयातल्या यशाविषयी ऐकून आश्चर्य वाटलं. डिनर करताना त्यांनी एकमेकांच्या आवडीनिवडी जाणून घेतल्या. तेवढ्यात कुणीतरी मागून अभिचं नाव घेतलं. दोघंही वळून पाहतात आणि आश्चर्याने पाहतात.
हाय अभि, कसा आहेस? जगन्नाथने विचारलं. अभि काही वेळासाठी गोंधळला, पण लगेच उत्तर दिलं, बरं आहे अंकल, तुम्ही कसे आहात? मी सुद्धा बरा आहे अभि. ही तुझी पत्नी आहे का? जगन्नाथने रसिकाकडे पाहून विचारलं. अभिने हो असं सांगितलं. रसिकाने हसून त्यांना नमस्कार केला. त्यांनीही तिचं स्वागत केलं. अभिने विचारलं, सुभद्रा आंटी कशा आहेत? मी काही दिवसांपूर्वी त्यांना भेटलो होतो. होय, ती ठीक आहे. तिनेच सांगितलं की तिने तुला तुझ्या बायकोसोबत एअरपोर्टवर पाहिलं, असं जगन्नाथ म्हणाले. रसिकाला समजलं की हे त्या बाईबद्दल बोलत आहेत जिने एअरपोर्टवर तिच्याशी भेट घेतली होती. तिला हेही समजलं की ती बाई आणि जगन्नाथ नवरा बायको आहेत. तेवढ्यात सौम्याचा कॉल आला म्हणून रसिकाने माफी मागितली आणि कॉल उचलायला बाजूला गेली. अभि, या रविवारी तू आणि तुझी बायको आमच्याकडे जेवायला नक्की या, ही माझी विनंती आहे, असं जगन्नाथ म्हणाले. अभि थोडा संकोचात म्हणाला, नक्की प्रयत्न करेन काका, पण काही वचन देऊ शकत नाही. पण जगन्नाथ यांनी आग्रह केला, अभि, मी तुझ्या वडिलांचा जवळचा मित्र आहे, कमीत कमी त्याच्या नात्याने तरी यावं ना. अभि विचारात पडला. कृपया जुना विषय विसर अभि, आता तू लग्न केलंस, तीही पुढे गेली आहे. मला वाटतं कमीत कमी तुम्ही दोघं पूर्वीसारखे मित्र तरी बनू शकता. संकोच करू नकोस. अभि थोडा थांबून संकोचाने म्हणाला, ठीक आहे काका, मी रसिकासोबत येईन. शाब्बास माझा मुलगा, असं म्हणत जगन्नाथ यांनी अभिला मिठी मारली. काका, मावशी म्हणत होती प्रिया इथे आहे, ती कशी आहे? अभिने विचारलं. तू रविवारी येणारच आहेस ना, मग तिच्याकडूनच विचार, असं जगन्नाथ हसत म्हणाले. अभिही हलकसं हसला. ठीक आहे अभि, उशीर झाला आहे, मी निघतो, माझे मित्र वाट पाहत आहेत. तुझी बायको कुठे आहे? जगन्नाथ यांनी विचारलं. अभिने रसिकाचं नाव घेत शोधायला सुरुवात केली. तेवढ्यात रसिका तिथे आली आणि म्हणाली, सॉरी, मी बहिणीसोबत कॉलवर होते. जगन्नाथ हसत म्हणाले, ठीक आहे बाळा, काही हरकत नाही. मी अभि आणि तुला रविवारी माझ्याकडे जेवायला बोलावलं आहे. आता काही कारणं चालणार नाहीत, तुम्हाला दोघांना यावंच लागेल. रसिकाने अभिकडे पाहिलं, त्याने मान डोलावली. मग ती नम्रतेने म्हणाली, ठीक आहे काका. जगन्नाथ निघून गेले. त्यानंतर दोघं आपल्या टेबलावर परतले. अभि म्हणाला, रसिका तुझी कुल्फी आली आहे, खा लवकर नाहीतर वितळेल. पण रसिका विचारात गुंग होती. अभिने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि पुन्हा तिला बोलावलं. रसिका, काय झालं? तू कुठेतरी हरवलीस असं वाटतंय. काही नाही, मी फक्त सौम्याचा विचार करत होते, असं रसिकाने हळू आवाजात सांगितलं. अच्छा ठीक आहे, कुल्फी आली आहे, खा लवकर नाहीतर वितळून जाईल, असं अभि म्हणाला. पण रसिकाने नकार दिला.
नको, मला नकोय, आपण निघूया. अभिला आश्चर्य वाटलं आणि त्याने विचारलं, अगं अचानक काय झालं? ती म्हणाली, काही नाही, डोके दुखतंय. अगं पण तूच म्हणालीस की तुला कुल्फी खूप आवडते. हे आपल्या लग्नानंतरची पहिली बाहेर जाणं आहे. मी तुझी इच्छा अपूर्ण ठेवू इच्छित नाही, असं अभि प्रेमाने म्हणाला. रसिकाने थोडा त्रासिकपणे त्याच्याकडे पाहिलं. काही बोलणार होती पण थांबली. तिने दोन घास घेतले आणि म्हणाली, झालं ना आता, आता निघूया. तिने आपला पर्स घेतला आणि थेट पार्किंगकडे निघून गेली. अभिला तिचं वागणं समजलं नाही, पण तो तिच्या मागे गेला. गाडी चालवत असताना अभिने पाहिलं की रसिका खूप चिंतेत आहे. त्याला विचारायचं होतं पण तिचा राग वाढू नये म्हणून गप्प राहिला. ती संपूर्ण रस्ताभर काहीच बोलली नाही. अभिने गाणे लावली, पण रसिकाचा राग आणखीनच वाढला. ती वैतागली, कारण ती मनात अपेक्षा करत होती की तो काही विचारेल, पण तो गप्प बसल्यामुळे तिला अजूनच चीड आली. अभि आणि रसिका घरी पोहोचले. आकाश आणि सौम्या अजून आले नव्हते. आईशी थोडं बोलून अभि त्यांच्या खोलीत गेला. रसिका आधीच तिथे गेली होती. ती कपडे बदलायला क्लोसेटमध्ये गेली. तिचं वागणं पाहून अभिला आश्चर्य वाटलं. तो विचार करत होता, काय झालंय तिला अचानक? ती मला टाळते का? तो तिच्या बाहेर येण्याची वाट पाहत होता. रसिका कपडे बदलून बाहेर आली आणि सरळ पलंगाकडे गेली. अभिने तिचा हात धरून विचारलं, रसिका काय झालंय तुला? इतकी शांत का आहेस? काही त्रास होतोय का? काही नाही, मी ठीक आहे. फक्त डोकं दुखतंय अचानक. बहुतेक दिवसभर थकल्यामुळे असेल. झोपते आता, असं म्हणत तिने आपला हात सोडवून घेतला. ती सरळ पलंगावर जाऊन झोपली. अभि काही न बोलता तिथे काही क्षण उभा राहिला आणि मग खोलीतून निघून गेला. रसिकाने पाहिलं की अभि काही न बोलता निघून गेला. तिला वाईट वाटलं. तिच्या मनात जगन्नाथ काकांशी अभिचं रेस्टॉरंटमधलं संभाषण आठवायला लागलं. ती सौम्याशी बोलून कॉल लवकरच संपवून टाकला होता. ती अभिकडे येण्याच्या तयारीत होती, पण तितक्यात तिला अभि आणि जगन्नाथ यांचं अर्धवट संभाषण ऐकू आलं आणि तिने चुकीचा अर्थ लावला. कृपया भूतकाळ विसर अभि. आता तूही लग्न झालेला आहेस, तीही पुढे गेली आहे. किमान तुम्ही पुन्हा मित्र होऊ शकता. लाज वाटून घेऊ नकोस. ठीक आहे काका, मी येईन, असं अभिने उत्तर दिलं. काका, आंटी म्हणत होती प्रियाही इथे आहे, ती कशी आहे? असंही अभिने विचारलं. पुन्हा पुन्हा हेच शब्द तिच्या मनात घुमत होते. तिला आठवलं त्या दिवशी जगन्नाथच्या बायकोनेही आपल्या मुलीबद्दल काहीतरी सांगितलं होतं आणि तेव्हा अभिचा तणावग्रस्त चेहरा. तिला त्या मुलीचं नाव आठवत नव्हतं, पण तिच्या मनात शंका आली की त्यांच्यात काहीतरी आहे. ती अभिच्या आणि तिच्या नात्याबद्दल विचार करू लागली. अभि का अस्वस्थ झाला तिच्या आठवणीने? खरंच काहीतरी आहे जे मला माहीत नाही. त्या कुटुंबाचं त्याच्या मनात इतकं महत्त्व आहे का की तो आपल्या बायकोला विसरतोय? असं रसिकाने स्वतःलाच विचारलं. अचानक ती झोपेतून उठून बसली. स्वतःच्या विचारांनी ती थक्क झाली.
किती मूर्ख आहेस तू रसिका. तू अशी कशी विचार करू शकतेस? आपण तर हे लग्न अजून मान्यच केलं नाहीये. हे तर ट्रायल पिरियड आहे. मग मी स्वतःला त्याची बायको समजतेस कशी? तिनेच स्वतःला बजावलं. रसिका, हे ठीक नाही. तू खूप विचार करत आहेस. त्याने तुला कधी विचारलं का त्या काकांच्या भेटीनंतर? तू आजारी आहेस असं सांगितलं तरी त्याने फक्त गाणी ऐकली आणि गेला. म्हणून स्वतःकडे लक्ष दे. उद्या लवकर उठून कॉलेजला जायचंय. रसिका पुन्हा झोपायला गेली. तिने पांघरून चेहऱ्यावर घेतलं. ती अभि आणि त्या अज्ञात मुलीबद्दल विचार करणं थांबवण्याचा प्रयत्न करत होती. ती बेडवर इकडून तिकडे करत होती. रसिका, रसिका, अभिने तिचं नाव घेतलं. ती पांघरूणच्या आत डोळे उघडून विचार करू लागली. मी स्वप्नात त्याचा आवाज ऐकते का? देवाची शपथ, ह्याची आठवण पुरती माझ्या डोक्यात शिरली आहे. पुन्हा तिच्या मनात विचार आला, त्या कुटुंबाचा त्याला आपल्या बायकोपेक्षा जास्त महत्त्व आहे का? अचानक ती झोपेतून दचकून उठली. स्वतःच्या विचारांनीच ती थक्क झाली. काय वेडेपणा चाललाय माझा, तिने स्वतःलाच विचारलं. मी अजूनही लग्न पूर्णपणे स्वीकारलेलंही नाही. हे फक्त एक ट्रायल पिरियड आहे आणि तरीही मी स्वतःला त्याची पत्नी समजायला लागले आहे. किती मूर्ख आहेस तू रसिका, तिने स्वतःलाच झापलं. रसिका, हे तुझ्यासाठी चांगलं नाही. तू त्याच्याबद्दल खूप विचार करतेस. त्याने तुला खरंच कधी विचारलं आहे का? त्याच्या काकांना आणि मावशीला भेटल्यानंतर त्याचं वागणं पाहिलंस ना? गाण्यांच्या तालावर ड्राईव्ह करताना किती आनंदात होता तो. तू म्हटलं होतंस की तब्येत खराब आहे, पण त्याने दुर्लक्ष केलं आणि निघून गेला. त्यामुळे आत्ता आपलं काम कर. उद्या सकाळी कॉलेजला जायचंय. झोप आता. रसिका परत अंथरुणावर पडली आणि पांघरून डोक्यावर ओढून झोपायचा प्रयत्न करू लागली. ती स्वतःला अभि आणि त्या अनोळखी मुलीपासून विचारांमध्ये दूर ठेवायचा प्रयत्न करत होती. ती अंथरुणात इकडून तिकडे वळत होती. रसिका, रसिका, अभिने तिला हाक मारली. पांघरून खाली करत तिने डोळे उघडले आणि विचार केला, मी स्वप्न पाहते का त्याचा आवाज ऐकून? अरे देवा, तो माझ्या डोक्यात घोळतोय. ती परत डोळे मिटून झोपायचा प्रयत्न करू लागली. थोड्याच वेळात पुन्हा अभिने तिचं नाव घेत हाक मारली आणि म्हणाला, रसिका उठ ना, मला माहीत आहे तू जागी आहेस. म्हणजे हे खरं आहे, मी स्वप्न पाहत नाही. धन्यवाद देवा, मी तर घाबरले होते की डोळे उघडे असताना स्वप्न पाहते. रसिकाने स्वतःशीच म्हटलं. प्लीज उठ ना रसिका, अभिने विनवणी केली. काय पाहिजे? का माझी झोप डिस्टर्ब करतोयस? रसिका उडवून म्हणाली. आश्चर्याने तिने पाहिलं, अभि हातात एक कप आणि गोळी घेऊन उभा होता. ती चिडून म्हणाली, काय आहे हे? हे कॉफी आहे आणि ही गोळी घे, अभिने शांतपणे सांगितलं. का? मला काही झालेलं नाही आहे. गोळी कशासाठी? ती गोंधळली. तूच तर म्हणालीस की डोके दुखतंय आणि थकवा जाणवतोय, अभिने सांगितलं. ती क्षणभर गोंधळली आणि लक्षात आल्यावर म्हणाली, हो खरं आहे ना, डोके दुखतंय म्हणालो होते मी, मी विसरले अगदी. ती लाजून हसली. अभिने वेगळ्या नजरेने तिच्याकडे पाहिला आणि डोकं हलवत म्हणाला, कसंही असो, तू आज सामान्य वाटत नाहीस, त्यामुळे ही कॉफी पी. त्याने तिला कप दिला. तिने नाखुशीने घेतला, पण पिताच तिचे डोळे विस्फारले. वा, ही कॉफी तर फारच छान आहे. नक्कीच सौम्याने नाही बनवली ही. तुझ्या आईने केली असेल का? अभि हसत म्हणाला. मीच केली आहे. ती दचकल्यागत म्हणाली. खोटं बोलतोयस, मस्करी नको करू. ही इतकी छान लागते, ही तू कशी बनवशील? तो मोठ्याने हसत म्हणाला. खरंच सांगतोय, ही खास फिल्टर कॉफी आहे, मी तुझ्यासाठी बनवली. रसिका आश्चर्यचकित झाली. खरंच? विश्वास बसत नाही. तुझी कॉफी तर माझ्याहूनही चांगली वाटते, ती खिन्नपणे म्हणाली. अभि हसून म्हणाला, thank you. ती हसत कप संपवू लागली. तो विचारू लागला, तुला स्वयंपाक येतो का? ती घाबरत कॉफी सांडून म्हणाली, स्वयंपाक? मुळीच नाही. स्वयंपाकघर म्हणजे माझ्यापासून खूप लांब आहे. अभि खळखळून हसला आणि म्हणाला, देवाचे आभार, तू खरं सांगितलंस. मला वाटलं तू सौम्याच्यासारखी चांगली स्वयंपाकीण असशील. आता लक्षात ठेवीन, तुला स्वयंपाक करूच देणार नाही. रसिका चिडून त्याला हाताने मारू लागली. अभि पळू लागला, तीही त्याच्यामागे धावत राहिली. शेवटी ती थकून बसली आणि दोघंही सोफ्यावर बसले. अभि म्हणाला, ठीक आहे, आता वाटतंय तू बरी झाली आहेस, कारण तू सतत बोलतेस आणि मला मारतेस, त्यामुळे औषधाची गरज नाही. काय, मी खूप बोलते असं म्हणतोयस का? रसिकाने चिडून विचारलं. नाही नाही, असं काही नाही, मी फक्त म्हणतोय तू आता सामान्य वाटतेस, अभिने घाबरल्यासारखं भासवत सांगितलं. ती त्याच्याकडे रागाने पाहू लागली. त्याने मग चेष्टा थांबवली आणि गप्प बसला. आता उशीर होत चाललाय, मी निघतो, तू नीट झोप घे. सकाळी कॉलेज आहे ना तुझं, विश्रांती घे, असं अभिने म्हणत आपल्या खोलीकडे वळायचा प्रयत्न केला. रसिकाने अचानक एक कल्पना सुचवली आणि त्याला थांबवत म्हणाली, थांब जरा, आपण थोडं चालायला जायचं का? अभिलाच आश्चर्य वाटलं. आत्ता? रसिका थोडीशी संकोचली आणि म्हणाली, हो, तुझ्या कॉफीमुळे फ्रेश वाटतंय, अजिबात झोप येत नाहीये. अभिने थोडा विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे, मग छतावर जाऊया का? रसिकाने आनंदाने मान हलवली. दोघंही लगेच छतावर गेले आणि थोडा वेळ चालत राहिले. चालताना ते इथून तिथून गप्पा मारत होते. काही वेळानंतर रसिकाने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तो काका कोण होता? अभिने सहज विचारलं. कोणाबद्दल विचारते आहेस तू? तुझे जगन्नाथ काका, ज्यांना आपण त्या रेस्टॉरंटमध्ये भेटलो होतो, असं रसिकाने सांगितलं. अभिने थोडा वेळ थांबून उत्तर दिलं, ते माझ्या बाबांचे खूप जवळचे मित्र आहेत. मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. ते आमचे कुटुंब हितचिंतक आहेत. ओह, ठीक आहे. त्याच्या कुटुंबात कोण कोण आहे? रसिकाने त्याच्याकडे बारकाईने बघत विचारलं. त्यांचं कुटुंब अगदी छोटं आहे, म्हणजे काका, सुभद्रा काकी आणि... तो बोलता बोलता थांबला. रसिका उत्सुकतेने विचारू लागली, आणि कोण? हां, त्यांची मुलगी, अभि थोडं अडखळत बोलला. तिचं नाव? रसिकाने विचारलं. प्रियंका, अभिने खूप कठीणतेने उत्तर दिलं. रसिकाने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं आणि त्याचा संकोच लक्षात आला. प्रियंका ही त्यांची एकुलती एक मुलगी आहे. तिने परदेशात शिक्षण घेतलं आहे आणि आता ती काकांना बिझनेसमध्ये मदत करते. अभिने कुठेतरी नजर लावून सांगितलं. तिचं लग्न झालंय का? रसिका त्याच्याकडे नजर रोखून विचारत होती. अभिने थोडा वेळ विचार करून उत्तर दिलं, हो, मला वाटतं झालंय. अभिने दिलेल्या विचित्र प्रतिसादाबद्दल रसिकाच्या मनात काही प्रश्न निर्माण झाले. पण तरीही जेव्हा तिला कळालं की प्रियंकाचं लग्न झालंय तेव्हा तिच्या मनात नकळत शांतता आली. थोडा वेळ चालल्यानंतर अभिने रसिकाला सांगितलं की उशीर होतोय, ती आता खोलीत जाऊन झोपावी. पण तो काही कारण सांगून स्वतः मात्र तिच्यासोबत गेला नाही. रसिकाने त्याचं वागणं लक्षात घेतलं. तो चिंतेत आणि घाबरलेला दिसत होता. ती परिस्थिती गुंतवू नये म्हणून त्याचं ऐकून खोलीत परतली. ती झोपायचा प्रयत्न करत होती, पण प्रियंकाबद्दल विचार करत करत बाजूला वळत होती. शेवटी थकून तिच्या डोळ्यांवर झोप आली. रात्री उशिरा अभि खोलीत आला. त्याने रसिकाकडे पाहिलं आणि त्याच्या ओठांवर एक मंद हसू आलं. तो तिच्या जवळ आला आणि तिच्या शेजारी बसला. हळुवारपणे तिचा हात आपल्या हातात घेतला आणि कुजबुजला, रसिका, मला सगळं सांगायचंय, माझ्या भूतकाळात काय घडलं ते. पण मला तुझ्या प्रतिक्रियाबद्दल भीती वाटते. खूप दिवसांनी आता तू माझ्याशी मोकळेपणाने बोलतेस. पुन्हा तू गैरसमज करून घेतलास तर मी काय करू? त्याने तिच्या केसांवरून हात फिरवला आणि बोलत राहिला, कधी तू मला आधार देतेस, कधी दुखावतेसही. तुझ्या मनात नेमकं काय आहे हे समजून घ्यायचं आहे मला. जेव्हा समजेल तेव्हा सगळं सांगेन. असं म्हणत तो त्याच्या ऑफिस रूममध्ये निघून गेला. पुढचे काही दिवस रसिकासाठी अगदी साधे आणि नियमित होते. ती रोज सकाळी लवकर उठायची, कॉलेजला जायची, संध्याकाळी परत यायची. संध्याकाळी ती सौम्याला स्वयंपाकात मदत करायची आणि नंतर अभ्यास करायची. हे तिचं रुटीन बनलं होतं. शनिवारी प्रियंकाच्या घरी जायचं म्हणून ती आतून थोडी उत्साही होती. कळत नकळत प्रियंकाला पाहायची उत्सुकता तिच्या मनात वाढली होती. आठवड्याचा शेवटचा दिवस होता. रसिका थोडी उशिरा उठली होती. तिने आपले सकाळचे सगळे काम उरकले आणि केस ड्रायरने सुकवत होती. अभिने जॉगिंगसाठी तयार होत खोलीबाहेर पाऊल ठेवलं आणि रसिकाकडे नजर गेली. ओले केस, फ्रेश चेहरा. क्षणभर तो तिच्याकडे बघतच राहिला. ती त्याच्याकडे वळाली आणि म्हणाली, गुड मॉर्निंग. तो पटकन भानावर आला आणि नजरेची दिशा बदलली. हळूच म्हणाला, गुड मॉर्निंग. तू जॉगिंगला चाललायस ना? मी पण यायचं म्हणते, पण कॉलेज आहे ना, खूप लवकर आहे अजून. रसिका त्रासिक चेहऱ्याने म्हणाली, हो, काही नाही, रात्री फिरायला घेऊन जाईन तुला. आता मला निघायचंय, आकाश वाट पाहतोय. ठीक आहे, संध्याकाळी भेटू, असं म्हणत अभि निघून गेला. रसिकाने त्याला टाटा केलं आणि कॉलेजसाठी तयार व्हायला लागली.
अबे, मला खूप आनंद होतोय की तू इथेच थांबतो आहेस, परत जात नाहीस, असं आकाश आनंदाने अभिला म्हणाला. अभिने स्मित हास्य करत मान हलवली आणि दोघं जॉगिंग करत राहिले. अबे, एक विचारू का तुला? आकाशने विचारलं. अरे विचार की, हे काय विचित्र प्रश्न आहे, अभिने उत्तर दिलं. तुझं आणि रसिकाचं सगळं ठीक आहे ना? अभिने धावणं थांबवलं आणि एका जागी स्थिर झाला. हो आकाश, आम्ही ठीक आहोत, अभिने उत्तर दिलं. आकाश थोडा वेळ शांत होता आणि मग म्हणाला, मी तुझ्यापेक्षा लहान आहे हे मान्य, पण तरी तू मला मित्र मानून तुझ्या मनातला शेअर करू शकतोस. अभि शांतपणे काही पावलं पुढे चालत होता. आकाश, तुला माहिती आहे ना, माझं लग्न माझ्या इच्छेने झालं नव्हतं आणि रसिकाचंही नाही. त्यामुळे आम्हाला एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ लागणारच. सुरुवातीला काही अडचणी आल्या, पण आता आम्ही चांगले मित्र झालो आहोत. तीही चांगली मुलगी आहे, असं म्हणत अभिने त्यांच्या सहा महिन्यांच्या ट्रायल पिरियडचं गुपित लपवून अर्धवट सत्य सांगितलं. आकाशला आनंद झाला. कमीत कमी ते दोघं एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न तरी करत होते. ठीक आहे अभि, मला खरंच खूप आनंद झाला की तुम्ही दोघं एकत्र वेळ घालवू लागलात. मी आणि सौम्या फक्त हाच विचार करत होतो की तुमचं आयुष्य आमच्यासाठी तुम्ही दोघंही त्यागलं, म्हणून तुम्ही तरी सुखी राहा हेच हवं, असं आकाश थोडा भावनिक स्वरात म्हणाला. हम्म, चला चांगल्याच आशा ठेवूया. आमच्याविषयी खूप विचार करू नकोस. आम्हाला हवंय की तू आणि सौम्या दोघंही आनंदात राहा, असं अभि म्हणाला. आकाशने होकार दिला आणि दोघं भाऊ घरी परतायला निघाले. ते घराजवळ पोहोचत होते तेव्हा त्यांनी पाहिलं की रसिका विरुद्ध दिशेने धावत येत होती, पुन्हा घराच्या दिशेने. अभि, आज रसिकाचं कॉलेज आहे ना? ती कॉलेज बसमध्ये असायला हवी होती, मग आता ती परत का येते? आकाशने विचारलं. मलाही तेच वाटतंय, चल जाऊन विचारू काय झालंय, असं म्हणत अभि दोघंही तिच्याकडे गेले. रसिका, काय झालं? आज कॉलेजला गेली नाहीस का? आकाशने विचारलं. रसिकाने अभिकडे एकदा पाहिलं आणि म्हणाले, आकाश जीजू, माझी कॉलेज बस चुकली. माझीच चूक आहे, मी उशीर केला आज. या रस्त्यावर एकच बस असते, आता काय करू काही कळत नाहीये, रसिका चिंतेत म्हणाली. अभिला तिची काळजी वाटली. अगं काही नाही, इतकं वाटून घेऊ नकोस. खरं तर खुश हो, कारण आज कॉलेज बंक करण्याची संधी आहे, आकाशने थट्टेच्या सुरात म्हटलं. नाही जीजू, आज माझी टेस्ट आहे. नवीन कॉलेजमध्ये हा माझा पहिलीच टेस्ट आहे. मला चुकवायची नाही, मला कॉलेजला जायचं आहे, रसिका ठामपणे म्हणाली. आकाश आणि अभि तिच्याकडे पाहत राहिले. तू मला पुढच्या बस स्टॉपवर सोडशील का? तिथून माझी बस मिळेल, असं रसिकाने अभिकडे पाहून विचारलं. अभि तिच्या या अचानक विनंतीने आश्चर्यचकित झाला आणि गप्पच उभा राहिला.
काय विचार करतोयस? तुलाच विचारतेय, सोडशील की नाही? रसिका चिडून म्हणाली. आकाशने अभिच्या खांद्यावर हात ठेवला आणि हलकं हसून त्याचं मनोबल वाढवलं. अभि थोडं अडखळत म्हणाला, मी ड्रायव्हरला सांगतो की तो तुला सोडेल, मला ऑफिसला जायचं आहे. रसिका थक्क झाली. आकाश गोंधळून गेला. त्याला समजलं नाही की अभि नकार का देतोय. तो म्हणाला, ठीक आहे अभि, ऑफिसचं काम मी बघतो, तू रसिकासोबत जा. त्याने अभिला रसिकाकडे पाहायला सांगितलं. अभिने तिचा काळजीचा चेहरा पाहिला आणि त्याला वाईट वाटलं. ठीक आहे, चल जाऊया, असं म्हणत अभि पार्किंगकडे वळला. रसिकाने मान हलवली आणि एक गोंडस चेहरा करत त्याच्या मागे निघाली. अभि, आता ट्रॅफिक जास्त असेल, त्यामुळे तू तिला बाईकवर घेऊन जा, लवकर बस मिळेल, असं आकाशने सुचवलं. पण मी? अभि गोंधळला. रसिका चिडून म्हणाली, कसलं पण मी आणि काय, हे बहाणे थांबव. जिजू बरोबर म्हणाले, गाडीने गेलो तर मी बस पकडू शकणार नाही, त्यामुळे बाईक घे. तूच मला सोडणार आहेस हे ठरलं, चल लवकर. अभि थोडा चकित झाला, पण अखेरीस त्याने बाईक काढली आणि हेल्मेट घातलं. त्याने रसिकालाही हेल्मेट घालायला सांगितलं आणि नीट बसायला सांगितलं. रसिका मागे बसायला लागली तेव्हा लक्षात आलं की तिला अगदी जवळ बसावं लागेल. ती थोडी लाजली आणि क्षणभर थांबली. आकाशने घाई करत म्हटलं, रसिका अजून थांबलीस तर तुझी कॉलेज बस कॉलेजला पोहोचूनही जाईल, लवकर कर. रसिकाने संकोचात अभिच्या खांद्याला धरून मागे बसली. अभिला काहीतरी वेगळंच जाणवलं. अंगावर शहारे आले. त्याने पाहिलं की ती नीट बसली आहे का आणि मग बाईक सुरू केली. रसिकाने आकाशला बाय केला आणि शक्य तितक्या अंतरावर बसण्याचा प्रयत्न केला. आकाश मोठ्याने हसला. त्याचा प्लॅन यशस्वी झालेला होता. काय करतेस तू? बरं होईल जर तू गाडी थांबवलीस, रसिका वैतागून म्हणाली. अभिने लगेच बाईक रस्त्याच्या कडेला थांबवली आणि विचारलं, काय झालं रसिका, का थांबवलीस? आपण अजून बस स्टॉपलाही पोहोचलो नाहीये. बरं होईल तू घरी परत जा, मी ऑटोने जाईन. म्हणून रसिका बाईकवरून खाली उतरली. अभिला तिचं असं बोलणं खूप वाईट वाटलं. तो म्हणाला, मला माहीत आहे की तू बाईकवर अस्वस्थ वाटतेस, म्हणूनच मी ड्रायव्हरला सांगणार होतो तुला सोडायला. रसिका आश्चर्याने बघत म्हणाली, काय? तू खरंच कमाल आहेस. मी कधी म्हणाले का की मला बाईकवर बसायला त्रास होतो? खरं तर मला बाईकवर फिरायला कारपेक्षा जास्त आवडतं. अभि अवाक झाला. मग तू मला थांबायला का सांगितलंस? बघ ना, तू जर वीस किमी तास वेगाने चालवत राहिलास तर मला घरी परतताना कॉलेजची बस मिळेल. मी सांगितलं की माझी टेस्ट आहे तरी तू कासवाच्या गतीने गाडी चालवत आहेस. आपण दोन बस स्टॉप मिस केलेत, रसिका वैतागून म्हणाली. काय बोलतेस? मी एवढा वाईट ड्रायव्हर नाही. मी फक्त तुला सेफली घेऊन जायचं ठरवलं होतं, अभिने बचाव करत म्हटलं. कसली सेफ्टी? आपण काय सर्कशीतली कसरत करत आहोत का? ही तर साधी बाईक राईड आहे. आपण इतरांसारखं नॉर्मल वेगात जाऊ शकतो ना? अभि गप्प झाला. तुला माहिती आहे का, तू इतका इतका बोरिंग आहेस, रसिका म्हणाली आणि थोडं दूर जाऊ लागली. अभिने तिचा हात पकडला. पुन्हा बस बाईकवर, तो म्हणाला.
सांगते ना, मला उशीर होतोय, मला पुन्हा तुझे कासवाची राईड नकोय, ती चिडून म्हणाली. रसिका, मी सांगतोय ना बस, अभिने ठामपणे म्हटलं. ती थोडा वेळ अवाक झाली आणि मग गप्प गप्प त्याच्या मागे बसले. काही मिनिटात रसिका चकित झाली. हाच अभि आहे का? त्याने इतक्या वेगात बाईक चालवायला सुरुवात केली की रसिकाला खरंच भीती वाटायला लागली. ए, काय करतोयस? आता मला खरंच घाबरायला होतंय. हळू चालव नाहीतर पडेन मी, रसिका घाबरून म्हणाली. अभि हसला आणि म्हणाला, तूच म्हणालीस ना, आता एन्जॉय कर. रसिकाला त्याचा खोडकरपणा आवडला. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.